ना बारामती ना पुणे, दादांच्या मुलाचं साता समुद्रापार लग्न, पण का? मोठा पार्थ बाकी, धाकट्याची लगीनघाई, कारण काय? दादांच्या धाकट्या सुनबाई करतात तरी काय? जय पवारांच्या होणाऱ्या पत्नी ऋतुजा पाटील नक्की कोण? जय पवार आणि ऋतुजांची भेट नक्की कुठे झाली? राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं लवकरच प्रमोशन होणार आहे. राजकीय पातळीवर नाही तर कौटुंबिक पातळीवर. अजितदादांचे धाकटे चिरंजीव जय पवार लवकरच बोहल्यावर चढणार आहेत. जय पवार आणि ऋतुजा पाटील हे दोघेही लवकरच लग्नबंधनात अडकणार आहेत. मुंबई पुणे नाही तर चक्क साता समुद्रापार बहरीनमध्ये जय आणि ऋतुजा लग्नगाठ बांधणार आहेत. या दोघांच्या लग्नाची राजकीय वर्तुळात चर्चा रंगली असतानाच अनेकांना एक प्रश्न पडलाय, तो म्हणजे जय पवार यांच्या होणाऱ्या पत्नी ऋतुजा पाटील आहेत तरी कोण? ऋतुजा पाटील यांची पार्श्वभूमी काय आहे? जय आणि ऋतुजा यांचं सूत जुळलं तरी कसं? पार्थ पवार लाईनीत असताना जय पवारांनी आधी नंबर लावला तरी कसा? पवार कुटुंबातल्या युगेंद्र पवार यांचा लग्न सोहळा नुकताच पार पडला. या सोहळ्याला पवार कुटुंबातल्या सगळ्यांनी आवर्जून हजेरी लावली. सुप्रिया सुळेंनी तर ढोलताशाच्या तालावर चांगलाच ठेका धरला. पार्थ पवार सुद्धा नवरदेवासोबत थिरकताना दिसले. युगेंद्र पवारांच्या लग्न सोहळ्यात सर्व पवार कुटुंबाने एकत्र येत जल्लोष साजरा केला. पवार कुटुंबात कितीही मतभेद असले तरी ते कौटुंबिक सोहळ्यात एकत्र आलेले पाहायला मिळतात. युगेंद्र पवारांनंतर अजितदादांचे धाकटे चिरंजीव जय पवार सुद्धा बोहल्यावर चढणार आहेत. त्यानिमित्ताने संपूर्ण पवार कुटुंब पुन्हा एकदा एकत्र आलेलं दिसेल. हे लग्न पुणे किंवा बारामतीत नाही तर थेट बहरीनमध्ये पार पडणार आहे. या लग्नाला फक्त चारशे पाहुणे मंडळींना आमंत्रण दिल्याचं कळतंय. यात पवार कुटुंब आणि त्यांची जवळची मंडळी उपस्थित असणार आहेत. या सगळ्यात जास्त चर्चा रंगली आहे ती अजित पवार यांच्या सुनबाई आणि जय पवार यांच्या पत्नी ऋतुजा पाटील नेमक्या आहेत तरी कोण याची. ऋतुजा पाटील या साताऱ्यातल्या फलटणचे रहिवासी प्रवीण पाटील यांच्या कन्या आहेत. प्रवीण पाटील हे यशस्वी उद्योजक असून सोशल मीडिया, डिजिटल क्षेत्राशी संबंधित बिझनेस सांभाळतात. त्यांनी टाटा, आदित्य बिर्ला, रिलायन्स आणि हिरो यासारख्या प्रसिद्ध कंपन्यांसोबत भारत सरकारच्या महत्त्वाच्या पदांवर काम केलंय. ऋतुजा या उच्चशिक्षित असून त्यांनी अमेरिकेतून डिझायनिंगमध्ये डिग्री घेतली आहे. ऋतुजा या सध्या मुंबईतल्या एका कंपनीत पी आर म्हणून काम करत असल्याची माहिती आहे. ऋतुजा या स्वतः सोशल मीडियावर ऍक्टिव्ह आहेत. त्यांचा स्वभाव अतिशय सौम्य असून कम्युनिकेशन स्किलही उत्तम असल्याचं बोललं जात आहे. ऋतुजा जय यांची ओळख कशी झाली? जय पवार आणि ऋतुजा पाटील गेल्या अनेक वर्षांपासून एकमेकांना ओळखत असल्याची माहिती आहे. एका खासगी कार्यक्रमात ऋतुजा आणि जय यांची ओळख झाली. पुढे हळूहळू या ओळखीचं रूपांतर प्रेमात झालं आणि त्यानंतर त्यांनी लग्न करण्याचा निर्णय घेतल्याचं कळतंय.
जय पवार यांची कारकीर्द. अजित पवारांचे धाकटे चिरंजीव पवार कुटुंबातील चौथ्या पिढीचे प्रतिनिधी आहेत. जय यांनी आपलं शिक्षण परदेशात पूर्ण केलं. बिझनेस मॅनेजमेंटमध्ये जय यांनी उच्च शिक्षण घेतलं असून कुटुंबाच्या व्यवसायात महत्वाची भूमिका बजावतात. सुरुवातीला जय पवार यांनी दुबईत कुटुंबाच्या व्यवसायाची धुरा सांभाळली होती. त्यामुळे त्यांना इंटरनॅशनल बिझनेस आणि मॅनेजमेंटचा अनुभव मिळाला. गेल्या काही दिवसांपासून जय पवार हे बारामतीत स्थायिक आहेत. स्थानिक पातळीवर राबवल्या जाणाऱ्या व्यावसायिक उपक्रमांवर जय पवार जातीने लक्ष घालत असल्याची माहिती आहे. जय पवार यांचा उद्योगामध्ये असलेला रस आणि निर्णय क्षमतेमुळे त्यांना उद्योजक अशी ओळख मिळाली आहे. एक राजकारणी घराणं म्हणून पवार घराणं संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे. पण असं असतानाही जय पवार यांनी राजकारणापासून अंतर राखणं पसंत केलं. जय पवार हे मृदुभाषी, संयमी आणि कार्यक्षम व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जातात. तरी गेल्या काही वर्षांमध्ये सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात जय हे काही प्रमाणात सक्रिय झाल्याचं पाहायला मिळालं. दोन हजार चोवीस मध्ये जय पवार यांच्या आई सुनेत्रा पवार लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात होत्या. त्यावेळी आईच्या प्रचाराची धुरा जय पवार यांनी समर्थपणे सांभाळली होती. बारामतीत स्थानिक पातळीवर जय पवार यांनी जनसंपर्क वाढवलाय. तरुणांशी संवाद आणि त्यांच्या समस्यांशी असलेली जाण यामुळे जय पवार यांची बारामतीत क्रेज असल्याचं पाहायला मिळतंय. मध्यंतरीच्या काळात महाराष्ट्रात मराठा आंदोलनाचं लोण पसरलं होतं. त्यावेळी जय पवार यांनी मनोज जरांगे यांची भेट घेतली होती. त्यांच्या या भेटीचे अनेक अर्थ काढले जात होते. जय पवार हे लवकरच अजित पवारांच्या पावलावर पाऊल ठेवून राजकारणात प्रवेश करतील असं बोललं जात होतं. जय पवार आणि ऋतुजा पाटील यांचा लग्न सोहळा बहारीनमध्ये पार पडेल. या सोहळ्याला अजित पवार यांचे सख्खे लहान बंधू श्रीनिवास पवार बहरीनला जाणार नसल्याची माहिती आहे. त्याचसोबत शरद पवार, प्रतिभा पवार, सुप्रिया सुळे हे सुद्धा गैरहजर राहणार आहेत. या अनुपस्थितीमुळे पवार कुटुंबातले मतभेद चव्हाट्यावर येणार असल्याचं बोललं जात आहे. दरम्यान यावरून पवार कुटुंब दुभंगलंय असं वाटतंय का?